yawal शहरात श्री महर्षी व्यास ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने श्रीरामाची भव्य पालखी सजवून yawal शहरातून गुढीपाडव्याच्या निमित्ताने नववर्षाच्या स्वागताकरिता भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचे स्वागत शहरात विविध ठिकाणी रांगोळ्या काढून करण्यात आले होते. मोठ्या उत्साहात रविवार दिनांक 30 march रोजी सायंकाळी 6 वाजेपर्यंत ही पालखी मिरवणूक चालली. yawal शहरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील गुढीपाडव्याच्या निमित्ताने नववर्षाचे स्वागत शहरातील श्री महर्षी व्यास ज्येष्ठ नागरिक मंडळाच्या वतीने करण्यात आले. या मंडळाच्या वतीने श्रीरामाची भव्य पालखी सजवून yawal शहरातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शहरातून या काढण्यात आलेल्या मिरवणुकीचे विविध ठिकाणी रांगोळ्या काढून स्वागत करण्यात आले. या पालखीचे पूजन नामदेव बारी परिवार यांच्या हस्ते करण्यात आले. श्री भुवन महाराज यांनी या संपूर्ण पालखीचे धार्मिक विधी पार पाडले. श्रीराम मंदिरात सुद्धा या निमित्ताने रोषणाई करण्यात आली होती. सकाळी मोठ्या उत्साहात खांद्यावर पालखी घेऊन ज्येष्ठ नागरिक भजनी मंडळ भजन गात तसेच महिला भजनी मंडळ भजन गात आणि भक्तिगीत गात शहरातून काढलेली ही मिरवणूक लक्षवेधी ठरली. मिरवणूक रस्त्याच्या आजूबाजूला रहिवासी नागरिकांनी सुंदर रांगोळ्या काढून या मिरवणुकीचे स्वागत केले. तर ठिकठिकाणी या पालखी मिरवणूक सहभागी भाविक भक्तांना जलपान आणि महाप्रसादचे देखील वितरण करण्यात आले. yawal शहरात श्री महर्षी व्यास मंदिरापासून ही शोभायात्रा पारंपरिक मार्गाने काढण्यात आली. शहरातील मोठ्या महादेव मंदिरात या यात्रेचा समारोप करण्यात आला. या संपूर्ण पालखी यात्रेकरिता ज्येष्ठ नागरिक मंडळातील ज्येष्ठ नागरिक तथा माजी नगराध्यक्ष चंद्रकांत देशमुख, रमेश बोंडे, झोपे नाना, पंडित आप्पा, गुरव आप्पा, सुरेश नेटके, भागवत ढाके, अरुण चौधरी, बंगले सर इत्यादींनी परिश्रम घेतले. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये गुढीपाडवा निमित्त विविध प्रकारची ऑफर देण्यात आली होती. सर्व ग्राहकांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की ही ऑफर रमजान ईदच्या निमित्ताने वाढवण्यात आली आहे. ही ऑफर आता 2 एप्रिलपर्यंत चालणार आहे. या ऑफरच्या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी बघा यश एजन्सीची ही महत्त्वाकांक्षी ऑफरची माहिती देणारी जाहिरात.
नमस्कार. आज आम्ही आमच्या असंख्य ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्यासाठी एक खास चांगली स्कीम लॉन्च केलेली आहे, गुढीपाडवा ऑफर. यश एजन्सी yawal हे नेहमी काही ना काही ऑफर देत असते आणि गुढीपाडव्यानिमित्त आम्ही एक चांगली अफलातून ऑफर आणलेली आहे. आम्ही प्रत्येक मोबाईल खरेदीवर किंवा कुठलीही वस्तू खरेदीवर एक छानपैकी कॅप तुम्हाला देणार आहोत.
कॅपची क्वालिटीसुद्धा चांगली आहे. कुठलाही मोबाईल घ्या आमच्याकडनं, स्मार्ट मोबाईल, तुम्हाला कॅप कंपल्सरी मिळेल. त्याचप्रमाणे कुठलीही RCD वस्तू, TV, fridge, washing machine ही जर तुम्ही घेतल्यास तुम्हाला लोटस हे एक चांगलं गिफ्ट आम्ही तुम्हाला देणार आहोत. ही गुढीपाडव्यानिमित्त आम्ही स्पेशल ऑफर आयोजित केलेली आहे. त्यात आम्ही बजाज फायनान्स उपलब्ध करून दिलेला आहे. झिरो डाऊन पेमेंटवर तुम्हाला बजाज फायनान्सवर ही फॅसिलिटी मिळेल. आयफोन घ्याल तर आयफोनवर सुद्धा एक अतिशय चांगल्या आकर्षक ऑफर्स आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे स्पेशल ऑफर आहे एसीवर. जर तुम्ही एलिस्टा कंपनीचा AC घ्याल तर इन्स्टॉलेशन, ब्रॅकेट हे तुम्हाला विनामूल्य राहील, फ्री राहील. तसेच ब्लू स्टार, IFB, Daikin असे नामांकित कंपनीच्या एसीवर सुद्धा विविध ऑफर्स आहेत. तरी कृपया तुम्ही सर्वांनी या ऑफरचा लाभ घ्यावा व एखादी मोबाईल घेऊन आमच्याकडनं कॅप तरी घेऊन जावी. ठीक आहे, धन्यवाद.
पुण्यफल प्राप्त्यर्थम् अस्माकं कुटुम्बानां शम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य धान्यलक्ष्मी अप्राप्तलक्ष्मी ऐश्वर्य काल संरक्षणार्थे व्यापारे राजद्वारे यश इत्यार्थं चैत्र मासे निमित्तानां प्रति वर्ष अनुसार प्रभु रामचंद्र राम नमः स्वाहा. ओम माधवाय नमः स्वाहा. ओम गोविंदाय नमो नमः. हस्तप्रक्षालनं. त्यांना हात धुवून टाकायचं. निर्विघ्नमस्तु, मंगलस्तु. हातामध्ये अक्षता घ्यायचे. ओम महावीश्वाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, त्रिविक्रमाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, वासुदेवाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, श्रीकृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो नमः. निर्विघ्नमस्तु, मंगलस्तु. सुमुखे चंद्र भूतरजपुलिनाकुलकाचंद्र बालचंद्र
रामचंद्र जी की, दशरथ सुत रघुनाथ लला की, तुलसी आरती राम जी को भावे, राम जी को यश भाई नामदेव की गावे. आरती करो राजा रामचंद्र जी की, दशरथ सुत रघुनाथ लला की. करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरे मनोहरे सुवर्णपात्र जगसंसुरेन हरेप्तमात्रा सत्संगतेन निरांजनते जगदीश गुरुवे. शीतलीकरणं देवाधिकरणम् आत्माभिवंदनं हरि ओम. सियावर रामचंद्र की.
व्यास मंदिराची पालखी सर्व भक्त जन नाचत.
रुसला बाई काटा देवाने काढिला. आशा मजला या कृष्णाची, होणार सुनमी या यशोदेची. आशा मजला या कृष्णाची, होणार सुनमी या यशोदेची. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुसला बाई काटा कानाने काढिला, रुसला बाई काटा देवाने काढिला. बसले होते मंदिरी, बसले होते मंदिरी, अवचित आले बाई कृष्ण मुरारी, अवचित आले बाई कृष्ण मुरारी. हात सोड माझा पदर उडाला, हात सोड माझा पदर उडाला. रुसला बाई.